ते मला माझा पहिला निर्णय म्हणून ते करायचं. काही काही राजकीय मंडळी आजूबाजूला होती, ते गालात करायला फसायला लागले की अरे हा काय माणूस आहे, याला राजकारण कळतं का? तर उद्धव साहेबांनी विचारलं, काय झालं काय, इथे काय करतो तुम्ही, काय झालं, तुम्ही का गालंगरे गालत हसताय? अधिकाऱ्यांनी विचारलं, तुमच्या चेहऱ्यावर असं प्रश्नचिन्ह काय? तर त्या राजकीय मंडळींनी सांगितलं, साहेब ठीक आहे, तुम्ही आता मुख्यमंत्री झालात, मागच्याच आठवड्यात शपथविधी झाली, तुमचं मन राजकीय नाही, तुम्ही जे असली राजकारणी लोक असतात तसे नाही, तुम्ही पॉलिटिशियन ज्याला बोलतात तसे नाही, तुम्ही प्रत्येक गोष्टीत राजकारणी आहे ना, तुम्ही एकदम मनातून विचार करता, हृदयातून विचार करता. ठीक आहे, तुम्ही आता कर्जमुक्ती करायची, पण हे सगळे खेळ साहेब निवडणूक जवळ आली की करायचे असतात, आत्ता नसतं करायचं, अजून आपल्या निवडणुकीला 5 वर्ष आहेत. आणि उद्धव साहेबांनी सांगितलं, मी राजकारणी नाहीये, मी कुटुंब प्रमुख म्हणून मला ओळख माझी हवी आहे, मला माझं जनतेचं काम करायचं, मी जो शब्द दिलेला आहे तो पाळणार आणि पहिलाच निर्णय कर्जमुक्तीचा घेणार. तो घेतला, ते आपण काम करून दाखवलं. तसंच मला आठवतं कोविडच्या काळी देखील अर्थचक्र राज्याचं आपलं बंद पडलं होतं, पण जेव्हा जेव्हा आपल्याला काही संकट आलं असेल, काही आपत्ती आली असेल, मग गारपीट असेल, सततचा पाऊस असेल, कधी दुष्काळ असेल, जी काही मदत आपण करू शकलो ती केली आपण. नुसतं पंचनामे करून सोडून नाही दिलं, 5 रुपयाचे 10 रुपयाचे चेक देऊन सोडून नाही दिलं. विमा कंपन्यांवर दबाव आणला आपण की विमा ज्यांनी ज्यांनी घेतला तुम्ही त्यांना मदत त्यांनी केलीच पाहिजे. तसंच नुकसान भरपाई जी सरकारमधून मिळाली पाहिजे ती मिळालीच पाहिजे आणि त्यावेळी मिळाली होती. पण आजची 2 वर्ष आपण पाहतो, जेव्हा जेव्हा मी बांधावर गेलोय, एक तर कृषी मंत्री कोण आहे हे माहिती नसतं, कृषी मंत्री कधी तिथे फिरकले नसतात, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना काही पडलेले नसते, सगळा काही खर्च हा होर्डिंग बॅनरवर होतो. पण आज आपण पाहतोय आज शेतकरी त्रस्त झालेले. आणि हेच नाही तर केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, भाजप आणि मिंदे याच्यामध्ये काही फरक नाहीये हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. कदाचित उद्या निवडणूक लागेल, अजून निवडणूक कधी लागेल हे कोणाला माहिती नाही, कारण निवडणूक आयोगाला अजून भाजपाकडून परवानगी मिळाली नाही की महाराष्ट्रात निवडणूक लावा. त्यांनी हरियाणामध्ये लावलेली आहे, त्यांनी काश्मीर आपण पाहिलं असेल, कंगना रनौत त्यांच्या खासदार आहेत, त्यांनी सांगितलं आहे की जे शेतकरी आंदोलनावर बसले तिथे दिल्लीच्या बॉर्डरवर, तुम्ही पाहिलं असेल सगळ्यांनी, हरियाणातले शेतकरी होते, पंजाबमधले शेतकरी होते, उत्तर प्रदेशमधले शेतकरी होते, आपल्या महाराष्ट्रातून काही शेतकरी त्यांना पाठिंबा द्यायला गेले होते, त्या शेतकऱ्यांना भाजप अतिरेकी बोलून झालं, नक्षलवादी बोलून झाले, माओवादी बोलून झालं, त्यांच्या होते तिथे रेप चालले होते आणि मर्डर चालले होते. आपण जर सर्व शेतकरी असाल तर हे तुम्हाला वाक्य मान्य आहे का कंगना रनौतचं? तुम्हाला जे भाजप अतिरेकी बोलतो, तुम्हाला जे माओवादी बोलतो, जे अर्बन नक्षल बोलतात, ते सांगतात की तिथे शेतकरी आंदोलनामध्ये रेप चालू होते, मर्डर चालू होते, हे सगळं तुम्हाला मान्य आहे? आणि मग तुम्ही विचार केला पाहिजे की तुम्ही या निवडणुकीमध्ये, येत्या निवडणुकीमध्ये चुकूनही भाजपला मतदान करू शकाल का? जे आपल्या शेतकऱ्यांना, जे अन्नदात्याला अतिरेकी बोलतात, नक्षलवादी बोलतात, वेगळे वेगळे नावं ठेवतात, लाठीचार्ज करतात, त्यांना आपण शेतकरी म्हणून कधी कधी माफ करू शकणार नाही. आणि हाच पक्ष आहे भाजप, ज्यांनी लोकसभेच्या आधी कांद्यावर निर्यात बंदी लावली होती. तुम्ही आंदोलन केलं तेव्हा पहिली कांद्याची निर्यात बंदी उठवली ती गुजरातमध्ये उठवली, तिथे एक महिन्यानंतर तिथे महाराष्ट्रात उठवली. का हा दुजाभाव सतत चालू असतो आपल्या राज्याबरोबर? का आपल्याला अशी सतत वागणूक मिळत असते की जणू काही आपलं काही महत्वच नाही या देशामध्ये, ह्या पूर्ण आपल्या भारतामध्ये? भाजपच्या डोळ्यात आपण महाराष्ट्र म्हणून का एवढ्या कमी भावावर असतो? का एवढी कमी किंमत एवढी कमी विकतात? कारण आतापर्यंत आपण त्यांना दाखवलेलं नाही की महाराष्ट्र काय आहे. ते या लोकसभेत त्यांना कळलं की तुम्ही आमच्याबरोबर जर दुजाभाव कराल तर तुम्हाला आम्ही इथून जास्तीत जास्त जागा देणारच नाही, कमीत कमी जागा काही इथून पळवल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ या महाराष्ट्राने घेतली पाहिजे. पण जसं आपल्या शेतकऱ्यांबरोबर दुजाभाव होतो, कृषी क्षेत्रात आपल्या दुजाभाव होतो महाराष्ट्रासोबत, तसंच उद्योग क्षेत्र देखील काही पुढे आणि मागं काही चाललं नाही उद्योग क्षेत्रामध्ये. आपल्या महाराष्ट्रात साधारणपणे 175 ते 200 आमदार असे आहेत जे सत्ताधारी पक्षामध्ये बसलेले आहेत. मग त्याच्यात भाजपाचे आहेत, त्याच्यात मिंदेंबरोबर पळालेले 40 चोर आहेत, तिथे फुटलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, त्याच्यात अपक्ष गेलेले आहेत. अनेक लोक, साधारणपणे 175 आमदार आपल्या महाराष्ट्राच्या विधानभवनात आहेत, विधानसभेत आहेत, जे सत्ताधारी बाकांवर बसतात. मी तरी आतापर्यंत या 175 लोकांमधून एकालाही पाहिलं नाहीये ज्यांनी 2 वर्षामध्ये छाती ठोकून सांगितलं असेल की माझ्या मतदारसंघात मी तरुण मुला मुलींसाठी नोकऱ्यांची संधी आणली.